याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari. माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari सर, मी आपल्याकडे येईल. आपण यापूर्वी अनेक केसेस ज्या आहेत त्या सॉल्व्ह करण्यासंदर्भातली चर्चा टेलिव्हिजनच्या माध्यमातून केलेली होती. आजचं प्रकरणच टोटली वेगळं आहे. म्हणजे एका बाजूला मला हनी ट्रॅपची देखील शंका येत असल्याचं दिसतंय, दुसरीकडे ज्या वेळेला तिकडचे अधिकारी आपल्या इकडच्या इन्फ्लुएन्सर्सला जर थेटपणे म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशात जाण्यासाठी मदत करताना दिसत असतील किंवा या सर्व गोष्टी होत असतील, यात अनेक प्रकारचे व्यवहारही होताना दिसून येत असतील, पुढच्या काळामध्ये इंटेलिजन्स समोर, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांसमोर कुठल्या प्रकारची आव्हानं दिसू लागलेली आहेत?
नाही, आता खरं तर पोलीस अधिकारी आणि तपासी यंत्रणेसमोरचे जे आव्हान आहे ती आहे सोशल मीडिया आणि highly develop cyber forensic technology, ज्याचा वापर हे हॅकर्स आणि बाकीचे जे क्रिमिनल्स आहे ते फार मोठ्या प्रमाणात करत आहे. हल्ली जे क्राईम आहे ते पूर्वापार व्हायचे तसे राहिलेले नाही. क्राईमला सायबरची जोड आहेच आहे, कुठल्याही प्रकारे टेक्नॉलॉजीचा वापर त्याच्यात होतो. आता ज्योती मल्होत्राच्या केसमध्ये जे काही तिचं ब्लॉगर असणं, सोशल मीडियाचं एक सोशल ब्लॉगर असणं, हे तिने कव्हर वापरलेलं आहे आणि अंडर that cover तिने त्याचे ट्रॅव्हल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. तशा प्रकारचं ट्रेनिंग किंवा तशा प्रकारचं ट्युटोरियल तिला दिलं गेलं असणार. इथे महत्वाचं आहे की ती चीनमध्ये गेली होती, नेपाळमध्ये गेली होती, पाकिस्तानमध्ये गेली होती. त्या दृष्टीनं तुम्हाला चीन आणि पाकिस्तान याच्यामधले काही महत्वाचे दुवे इंटेलिजन्सच्या आणि तपासाच्या हाती लागू शकतात. त्या दृष्टीनं तपासी यंत्रणा याच्यात प्रयत्न करतील. जसं सांगण्यात आलं की हनी ट्रॅप हे मधाचं जे जाळं आहे, हे मधाचं जाळं काही नवीन नाहीये, हे प्रत्येक काळात होत राहिलं. 2006 मध्ये तुला आठवत असेल विशाल, तुझ्या चॅनलवर चर्चा झाली होती, क्रायोजेनिक टेक्नॉलॉजीसाठी बीआरसीचे दोन सायंटिस्ट हनी ट्रॅप मध्ये ट्रॅप करण्यात आले होते. 2018 मध्ये निशांत अगरवाल नावाचा नागपूरचा ब्रह्मास्त्र जे तयार केलं त्या डीआरडीओच्या टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूटमध्ये तो इंजिनियर म्हणून काम करत होता, तो अशा प्रकारे ट्रॅप झाला होता, त्याला अटक झालेली आहे. तिसरं प्रकरण जे गाजत आहे सगळीकडे, नाव माहित आहे, प्रदीप कुरुलकर जे डीआरडीओचे होते तेही हनी ट्रॅप मध्ये अडकलेले आहे. हा हनी ट्रॅप नेमका अशा लोकांवर का केला जातो आणि हे लोक त्या हनी ट्रॅपला का बळी पडतात, हा खरं तर महत्वाचा यक्ष प्रश्न आहे. हनी ट्रॅप ही परंपरा इंटेलिजन्सनी सगळ्या काळात वापरलेली आहे, सगळे कलावंत त्यासाठी वापरले गेले, फिल्म स्टार पासून तर तमासगिरापासून तर अगदी विषकन्यापर्यंत सगळे याच्यामध्ये बरबटलेले आहे. प्रश्न इथं एकच निर्माण होतो, तुम्ही जेव्हा जे काही कृती करता आणि ती कृती तुम्हाला माहित आहे की हे अँटी नॅशनल काम आहे, देशाचं विरोधी, देशद्रोही काम आहे. एवढी सुज्ञता ह्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडे जर नसेल तर त्या हनी ट्रॅप मध्ये फसून तुम्ही देशाचं वाटोळ करतात आहे याची जाणीव हरवली की काय तुमची, ही असली पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा सांगून थांबतो.
हा हा
यामध्ये ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट लावलेला आहे. आता निशांत अगरवालचं 2018चं प्रकरण, 2024 मध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा होते आणि 2000 मागच्या एप्रिलमध्ये त्याला हायकोर्ट आणि नागपूर बेंचच्या बेलवर सोडलेला आहे. का? कारण त्याला देशद्रोहाचं कलम लावलेलं नाही. आजही तुम्ही FIR बघा ज्योती मल्होत्राची, तुम्ही सांगताय चॅनलवर देशद्रोह देशद्रोह देशद्रोहच आहे. अरे पण FIR मध्ये देशद्रोहाचं कलम नाही. प्रदीप कुरुलकरांचं चार्जशीट पुण्याच्या सेशन कोर्टामध्ये फाईल झालेलं आहे, देशद्रोहाचं कलम नाही. हे देशद्रोह नाही का? मग याला फक्त ऑफिशियल सिक्रेट ऍक्टचं काहीतरी तुम्ही नियम दिलेले आहे, ऑफिशियल कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याचं ब्रेकिंग झालं म्हणून तुम्ही केसेस घेता आणि देशद्रोहाचे चार्जेस लावत नाही. हे आरोपी बेलवर कसे बाहेर येऊ शकतात? हे अणुबॉम्ब एखाद्या वेळी आता ह्या पहलगाम मधून झालेल्या युद्धामध्ये जर अणुबॉम्ब वापरला गेला असता आणि जेवढं अपरिमित नुकसान देशाचं झालं तर त्याही पेक्षा मोठा डेंजरस बॉम्ब हे अशा प्रकारचे लोक आहेत ज्याच्या ट्रॅपमध्ये फसून देशाचं वाटोळं करतात, त्यांच्या स्वतःच नाही, स्वतःच त्यांचं उकड पांढरच होतं.
गंभीर आहे.
मला बोलायला चान्स मिळाला तर मी सांगेल उकड कसं पांढरं होतं यांचं. हे साधे लोक नाही आहेत. क्रायोजेनिक टेक्नॉलॉजी विकतो, ब्रह्मास्त्राची टेक्नॉलॉजी विकतो, सगळ्या हाय टेक्नॉलॉजी कुरुलकर पाकिस्तानला विकतो. हे काय सोपं आहे का? हनी ट्रॅप तुम्हाला इथे. आणि ही जी मल्होत्रा आहे ना, तो सुद्धा एक सुंदर डिझाईन आहे, सुंदर स्ट्रॅटेजी आहे. कारण पाकिस्तानची मुलगी मुस्लिम मुलगी आली तर मुस्लिम मुलीबरोबर फ्रेंडशिप करायला थोडासा माणसाला अवघड वाटेल, काहीतरी विचित्र वाटेल. म्हणून भारतीय मुली, भारतीय वंशाच्या मुली या अशा कामासाठी हनी ट्रॅपसाठी वापरल्या जातात. या ठिकाणी अतिशय महत्वाचा प्रश्न तू सुरुवातीला जो विचारला की पोलिसांसमोर एक जबर आव्हान आहे, तिचे सगळे कॉन्टॅक्ट, सगळं नेटवर्क, आज टोटल 12 लोक अटक झालेली आहे याच्यामध्ये. ती 12 लोक कुठे कुठे कनेक्ट होती, कोणाशी काय करत होती आणि एकटी कशी होती, तिच्या वडिलांचं तुम्ही स्टेटमेंट दाखवलं सगळ्या मीडियानी आज पब्लिकला, त्याची सोशो इकॉनॉमिक कंडिशन बघा, अशी वाटत नाही ती मोठ्या ह्याच्यातली आहे. तिचा कोणीतरी हँडलर आहे, तिचा करता करविता कोणीतरी आहे, तो कोण आहे किंग पिन, तिथपर्यंत हा तपास गेला पाहिजे, याची पाळंमुळ उखडून काढली पाहिजे आणि देशद्रोहाच्या कलमाखाली यांच्या सगळ्यांवर खटले भरले गेले पाहिजे.
Dhanraj Vanjari सर, जसं आपण पाहिलं की भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान आपले BSFचे जवान असतील किंवा तिन्ही दल यांनी हे वॉर कशा प्रकारे त्या ठिकाणी लढून नेलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. मात्र येत्या काळामधील सोशल मीडिया वॉर याला सामोरं जाण्यासाठी तुम्ही आम्ही किती सज्ज असायला हवाय? पुढची चर्चा असेल माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari सर यांच्याबरोबर. तर धनराज सर, एका बाजूला आपल्याकडे असलेलं S-400 असेल किंवा विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजीनं यावेळचं वॉर तर आपण परतवून लावलं. What about social media war?
Social media war काही जिंकणं आपल्याला फार कठीण नाहीये. तुम्हाला सांगतो, सायबर सायकोलॉजी नावाचा एक विषय, ज्या सायकोलॉजीचा वापर या ज्योती मल्होत्राच्या प्रकरणामध्ये केला गेला. ज्योती मल्होत्राच्या प्रकरणामध्ये हा जो छडा लागला, मग सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की जो डॅनिश नावाचा जो अधिकारी पाकिस्तान दूतावासातला होता, त्याच्याबरोबर ही ज्योती लग्न करणार होती आणि डॅनिशच्या बायकोचं एक ट्विट आहे, सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. तिने सांगितलंय की हरकत नाही, तू त्याची मैत्रीण आहे, तू त्याला फार आवडतेस आणि म्हणून आमच्याकडे चार चार बायका असलेल्या चालतात इस्लाममध्ये, लग्न केलं तर माझी काही हरकत नाही. आता हे बघा, हे जे सगळे उझाउट्स आहे ना, हे सगळे सोशल मीडियावर येतात. सोशल मीडियावर तुम्ही कसे व्यक्त होता, कुठली भाषा वापरता, कुठले शब्द वापरता, कशा प्रकारचं तुमचं कन्व्हर्सेशन असतं, ते रोमॅन्टिक असतं, लाडिक असतं की अजून काही वेगळ्या प्रकारचं प्रलोभन म्हणजे लस्ट प्रलोभन देणारं असतं, सॉलिसिटिंग करणारं असतं, नॉन सॉलिसिटिंग कम्युनिकेशन असतं. ह्या सगळ्या कम्युनिकेशनचा आपल्याला सखोल डाटाबेस अनालाइज करता येतो आणि हे फार महत्वाचं काम आमची यंत्रणा, पोलीस यंत्रणा, आता ढगेंना पण माहित असेल, military intelligence, we work on all this. त्याच्यातून हे ऊज आउट बाहेर येतात की हे बरोबर आहे, असंच काय. आज किती सोशल मीडिया ब्लॉगर असतील, सोशल मीडिया ब्लॉगर सगळे काय ज्योती मल्होत्रा सारखे बदनाम झालेत का? नाही झाले. प्रत्येक जण आपली मर्यादा, आपले घटनेत दिलेले अधिकार सांभाळून जेव्हा काम करतो तेव्हा ते देश हिताचंच काम करतो. पण आज एक संदेश फार चांगला गेला तुमच्या सगळ्यांच्या डिस्कशन मधून की हे कर्तव्य फक्त यंत्रणेचंच, अधिकाऱ्यांचंच, पोलिसांचं किंवा मिलिटरीचं नाही आहे, तर देशातल्या प्रत्येक जनतेचं हे कर्तव्य आहे की या बाबतीत आपण सतर्कता पाळली पाहिजे. प्रत्येक माणसाला असं वाटलं पाहिजे की आपण जेव्हा सोशल मीडियावर व्यक्त होतो त्याचा उपयोग दुरुपयोग तर होणार नाही. आता ही जी फॅशन आहे ती तर मला मोठी म्हणजे तुझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगायला वाटतं लोकांना, कुठेही गेले, आजीच्या इथं गेलो, शिरपुरी खातोय, इकडे लोणारला गेलो, तिथे हे करतोय, काय गरज आहे काय सगळं करायची? कोण विचार तुझ्या मावशीच्या घरी गेला की आत्याच्या घरी गेलाय ते?
अरे जा हे कर, त्याचा फोटो शूटिंग करून पाठवणं आणि ते टाकणं आणि त्याच्यामध्ये मुला मुलींचे जे फोटो असतात, जे संभाषण असतं, अरे बाळांनो याचा दुरुपयोग होऊ शकतो, कोणीतरी तुमची इन्फॉर्मेशन दुसऱ्या कुठल्यासाठी मार्गाने वापरून तुमचा नाश करू शकतो, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हनी ट्रॅप हे एक वेगळं प्रकरण आहे, पण सोशल मीडिया जेव्हा येतो तेव्हा आपल्या यंत्रणा, मी तुला सांगतो, पॅगॅसिस येऊ दे नाही तर अजून काही येऊ दे, आपल्याकडे पॅगॅसिसची बाप यंत्रणा सुद्धा आहे. हे सगळे जे सिक्रेट ऑपरेशन्स आणि इंटेलिजन्सची कामं चालतात ती इतकी निकोप आणि इतकी पद्धतशीर चालतात, किंबहुना जर ही चालली नसती तर आज तुझ्या चॅनलवर हे प्रकरण डिस्कशनला आलं नसतं, आज प्रदीप कुरुलकर जेलमध्ये नसता, आज हे खटले भरल्या गेले नसते. ह्या सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार केला असता आपली यंत्रणा सक्षम आहे. फक्त सत्ताधाऱ्यांनी ही यंत्रणा लोकाभिमुख होऊन जनतेसाठी वापरावी आणि जनतेने सुद्धा भान ठेवावं की आपण या देशाचे सुज्ञ नागरिक आहोत. आणि असे कितीही ट्रॅप झाले, शत्रू राष्ट्राने कितीही प्रयत्न केले तर ते भारताची ही जी आतली एक मॉरल एनर्जी आहे, जी एक नैतिक शक्ती आहे, ती या देशाची अभेद्य आहे, कोणालाही तोडता येणार नाही.